सांगलीचा खासदार करण्यासाठी संभाजी ब्रिगेडची भूमिका महत्त्वाची राहणार असून इंडिया आघाडीला लोकसभेत पाठिंबा देण्याबाबत विचार करण्यात आलाय. संभाजी ब्रिगेडची संवाद बैठक झाले. येणारा खासदार हा जिरवाजिरवीचे राजकारण करणारा नसावा. सांगलीसाठी विमानतळ, I T park, उद्योग व्यवसाय, रेल्वेच्या सुविधा, तरुणांच्या हाताला काम देणारा तसेच लोकसभेत अभ्यासपूर्ण प्रश्न उपस्थित करणारा असला पाहिजे. ही भूमिका महत्त्वाची असणार आहे, असं यावेळी बोलताना मनपा क्षेत्र अध्यक्ष युवराज शिंदे यांनी सांगितले.
जय जिजाऊ. येणाऱ्या लोकसभाच्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून संभाजी ब्रिगेडच्या वतीने गेले दोन तास झाले या ठिकाणी बैठक झाली. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या म्हणण्यानुसार संभाजी ब्रिगेडची भूमिका सांगलीचा भविष्यातला खासदार कसा असावा, तो खासदार कुठलंही पाडापाडीचं राजकारण करणारा नसावा. सांगलीचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून सांगलीला विमानतळ असेल, I T park असेल, रेल्वे जंक्शन असतील, हे मुद्दे संसदेत मांडणारा सक्षम खासदार असावा, या दृष्टीनं सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे. आमची युती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची जरी असली, त्यांच्या अनुषंगानं काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी गट यांचा जो उमेदवार असेल त्यांच्याबरोबर जरी आमची युती असली तरी या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून, खासदारकीच्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून जे तीन उमेदवार आत्ता इच्छुक आहेत त्यापैकी दोन उमेदवार संभाजी ब्रिगेडच्या कार्यकारिणीशी संपर्क साधलेला आहे. एका उमेदवाराबरोबर बैठक झालेली आहे. येणाऱ्या काळात चार ते आठ दिवसात संभाजी ब्रिगेडची पुढची भूमिका आम्ही स्पष्ट करू. तरी काही संभाजी ब्रिगेडच्या मागण्या आहेत, त्या मान मागण्यांच्या अनुषंगाने जो उमेदवार सक्षम असेल त्याला संभाजी ब्रिगेडचा या ठिकाणी पाठिंबा राहील.
आता तुम्ही संभाजी ब्रिगेडची जी भूमिका मांडलेली आहे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी, त्यामध्ये खरोखरच संभाजी ब्रिगेड आता जे त्यांनी भूमिका मांडली त्याप्रमाणे काम करणार का इतर पक्षाप्रमाणे फक्त आश्वासनं देऊन जनतेची?
साहेब, संभाजी ब्रिगेड सध्या नक्कीच संभाजी ब्रिगेडचा उमेदवार इथंच नसणार आहे, पण संभाजी ब्रिगेडची स्पष्ट भूमिका आहे. संभाजी ब्रिगेड आत्ता तरुण तरुणी असतील, शेतकरी असतील यांच्याविषयी ज्या भूमिका घेतोय त्यामुळं आमचा मतदार साधारणतः नऊ ते दहा टक्के मतदार हा संभाजी ब्रिगेडचा तयार झालेला आहे. जुन्या जाणत्या प्रस्थापितांना वाचा फोडण्यासाठी आमचे जे कार्यक्रम झालेले आहेत, आम्ही ज्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहेत आणि त्या सर्वेच्या अनुषंगानं आमचा साधारणतः नऊ ते दहा टक्के मतदार झालेला आहे. आणि आमचा उमेदवार जरी नसला, आम्ही आमचा उमेदवार निवडून देऊ शकत नसलो तर कुणाला घरी बसवायचं हा संभाजी ब्रिगेडचे मतदार ठरवतील, एवढं मात्र आश्वासनानं सांगू शकतो.
तुम्ही म्हणता की संभाजी ब्रिगेड या प्रकारे काम करेल, या प्रकारे उमेदवारीसाठी उमेदवारासाठी पाठिंबा देईल, पण जनतेची आता असा समज झालेला आहे की आपण आपला नेता म्हणून ज्याला निवडून देतो तोच दुसऱ्या पक्षात जातो. मग याबद्दल तुम्हाला कोणाची ऑफर अशी आलेली आहे का?
आम्ही संभाजी ब्रिगेड ही वैचारिक संघटना, राजकीय पक्षाची मान्य केलेली पुरुषोत्तम खेडकर साहेबांच्या नेतृत्वावर घडलेले विचाराची लोकं आहोत. कुठल्याही फोडाफोडीच्या स्वार्थी राजकारणासाठी इकडून तिकडे उड्या मारणारी आमच्याबरोबर कोणीही लोकं नाहीत आणि असा नेता आम्हाला नक्कीच आवडणार नाही आहे. आम्ही जनतेशी प्रामाणिक राहून जनता आम्हाला जरी आम्ही सत्तेसाठी कुठल्याही निवडणुकीत उभा राहणार नाही, सत्तेसाठी राजकारण करत नाही, समाजकारण करण्यासाठी सत्तेचा वापर व्हावा या दृष्टिकोनातून संभाजी ब्रिगेड नेहमी आपली भूमिका विचारावर अवलंबून राहील.
संभाजी ब्रिगेडचे जी भूमिका मांडली किंवा संभाजी ब्रिगेडचे जे विचार तुम्ही मांडलेत ते विचार शेवटपर्यंत नेण्याची तुम्ही ग्वाही देताय का?
नक्की जनतेला आश्वासित करू इच्छित होतो आपल्या माध्यमातून की संभाजी ब्रिगेडची रोखठोक भूमिका असेल. संभाजी ब्रिगेड ज्या तळागाळातल्या बांधावरच्या शेतकऱ्यांपासून औद्योगिक असेल, र त्यानंतर सामाजिक असेल किंवा प्रशासनातील काही प्रश्न असतील, त्यांच्या सर्वांच्या बरोबर त्यांच्या अडीअडचणीचा आवाज उठवण्यासाठी संभाजी ब्रिगेड रस्त्यावर असेल.